तर शेतकरी मित्र, पहिले आम्ही ॲक्ट्रा कॉन्फिडर हे औषध वापरत होतो, परंतु त्याचा रिझल्ट सात ते आठच दहा दिवसच होता मग आणि दुसरी फवारणी लगेच घ्यावा लागत होती. त्याचा रिझल्ट आम्हाला असा मनासारखा वाटतच नव्हता, त्याच्यामुळं आम्ही उलालाकडे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कपाशीविषयी माहिती देणार आहोत. कपाशीमध्ये कोणती फवारणी पहिली मारायला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या कमी खर्चामध्ये कसा शेतकऱ्याला फायदा होईल आणि ही फवारणी ही किती दिवसानंतर केली पाहिजे आणि फवारणीमध्ये कोणतं औषध वापरलं पाहिजे याविषयी आपण संपूर्ण माहिती देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता का कापूस हे पहिल्या फवारणीवर आलेला आहे आणि पहिली फवारणी ही पंचेचाळीस दिवसाच्या नंतर मारावी मारायलाच पाहिजे, जेणेकरून पंचेचाळीस दिवसाच्या नंतर जसं जसं तुम्हाला जरा अटॅक वाटन किंवा थ्रिप्स वाटन किंवा मावा असं तीनच येत असतं, जास्त करून मावा आणि थ्रिप्स थ्रिप्स येत असतो, जेणेकरून तुमच्या कपाशीवर फक्त एक तर कोकडून जातं किंवा माव्यामुळे असे कोकडलेच असते, दुसरं काही होत नसतं. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शे जे शेतकरी आहे ते ॲक्ट्रा किंवा कॉन्फिडर आणि असे स्प्रेस प्रो असे हे दोन चार प्रकारचे औषध पहिल्या फवारणीला घेत असते. परंतु आमच्या इकडं ॲक्ट्रा ओला कॉन्फिडर हे औषध कोणीच वापरत नाही. आमच्या इकडं फक्त जे वापरतं म्हणजे उलाला उलाला किंवा पनामा, त्याच्यामध्ये एकच घटक आहे फ्लोनिक ॲमिड, हे पन्नास टक्के डब्ल्यू डब्ल्यू फॉर्ममध्ये आहे आणि आमच्या इकडं तेच वापरतात. पहिली फवारणी काही काही शेतकरी दुसरी फवारणीसुद्धा वापरतात आणि ते एकदम कमी खर्चामध्ये असतं आणि त्याचा रिझल्ट आहे पंचवीस ते तीस दिवस आहे. त्याच्यामुळं आमच्या इकडं उलाला हे सगळ्यात फेमस म्हणजे औषध पहिल्या ते दुसऱ्या फवारणीसाठी आहे. आपण कोणत्याही कंपनीचा प्रचार प्रसार करत नाही, परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर या औषधाचा रिझल्ट चांगल्या प्रकारे येत असेल तर आपण नक्की ह्या औषधाचा आपण माहिती किंवा थोडं शेतकऱ्यांना झालीच पाहिजे या उलाला औषधाविषयी. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता की कापूसी बघू शकता, त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं काही अजून थ्रिप्स मावा अशा कोणत्याही प्रकारचं येईल नाही. कुठं मोठं तुम्हाला पांढरी मच्छर म्हणताय ते आपल्याला दिसन. आणि उलाला हे जे औषध आहे, तर शेतकरी मित्रांनो, काही काही शेतकऱ्यांना वाटतं हे जे किडे जे पानं कतरतात तर ते त्यांना वाटतं ते आपल्या शेत म्हणजे कपाशीचं नुकसान करतायत. तर माझं म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो, ते कपाशीचं नुकसान करत नाही. ते पांढरे किडे किंवा ते कासवसारखं वरून एक कवच असतं, ते मित्र किडे असतात. त्यांना मवा जरा खायला जरा नसला तर ते काय करतात, पानं कतरतात. त्यांना खायला पाहिजे भोजनसारखं, म्हणून ते पानं कतरत असतात. ते समजा शेतकऱ्यांना नुकसान न करत, ते शेतकऱ्याचं मित्र किडे आपण त्याला म्हणत असतो. आता तुम्ही बघू शकता, कॅमेरामॅन तुम्ही जवळ या आणि त्यांना दाखवा. तर शेतकरी मित्र तुम्ही बघू शकता हे असं कतरेल आहे. ते कतरेल फक्त जे मित्रकिडे आहे ते मित्रकिडेच कतरतात असतात. त्याच्यामुळं कोणत्याही प्रकारचं कपाशीला कोणत्याही प्रकारची त्याला नुकसान होत नाही किंवा बाधा होत नाही.
तर शेतकरी पहिले आम्ही ॲक्ट्रा कॉन्फिडर हे औषध वापरत होतो, परंतु त्याचा रिझल्ट सात ते आठच दहा दिवसच होता मग आणि दुसरी फवारणी लगेच घ्यावा लागत होती. त्याचा रिझल्ट आम्हाला असा मनासारखा वाटतच नव्हता. त्याच्यामुळं आम्ही उलालाकडे गेलो आणि उलाला हे औषध खूप चांगल्या प्रकारे काम करतं आणि त्याचं जे प्राईससुद्धा कमी आहे. आणि हे उलाला हे औषध तुम्ही सगळ्या बहुतांश सगळ्या कपाशा म्हणजे सगळ्या पिकावर तुम्ही मारू शकता. उडीद, मूग, टमाटे, ऊस, तूर हे सगळ्या जे रस शोषक जे किडे येत असतात किंवा थ्रिप्स येत असतात त्याच्यावर तुम्ही मारू शकतात. आणि त्याचं जी प्राईज आहे दीडशे एम एल आमच्या इकडं आहे, तर बाराशे पन्नास ते बाराशे ऐंशी दरम्यान इतकी आहे त्याची प्राईज आहे, जास्त काही नाही. त्याच्यामुळं आणि त्याचं जे जे टाकायचं जे प्रमाण आहे मित्रांनो, कमी टाका, जेणेकरून आमच्या इकडं दुकानदार का म्हणतात दहा वापरा, काही काही म्हणतात आठ वापरा, तर माझं म्हणणं आहे तुम्ही फक्त सहाच ग्राम वापरा वापरा जेणेकरून त्याला अव्वलच तुम्ही ओव्हरडोस द्याला तर दुसऱ्या वेळेस ते औषध काम नाही करणार, दुसऱ्या फवारणीत त्याला जरा मारायचं ठरलं. माझं म्हणणं आहे कंपनीचा रिकमेंड फक्त पाच एम म्हणजे पाच ग्राम आहे, परंतु माझं म्हणणं आहे सहा ग्राम तुम्ही वापरा. दुसरे जे दुकानदार तुम्हाला दहा ग्राम सांगतात किंवा आठ ग्राम सांगतात, त्यांचं काय होत असतं त्याला सेलिंग करायची असते, त्यांना औषध विकायचं असतं, त्याच्यामुळे ते जास्त ग्रामान ग्राम म्हणजे प्रमाणात तुम्हाला टाकायचं सांगत असतात. तर माझं म्हणणं आहे ते तुम्ही फक्त सहाच ग्राम वापरा. आणि त्याच्यानंतर जे तुम्ही एखादा ह्युमिक कंटेन असलेलं एक टॉनिक घ्या आणि त्याच्यानंतर ते जरा नसेल तुमच्याकडं तर तुम्ही एकोणीसशे एकोणीस घ्या, ते पण नसेल तर तुम्ही एक जे युरियाचे लिक्विडमध्ये फॉर्ममध्ये बॉटल आहे ते घ्या, ते पण जर नसेल तर तुम्ही साधा आमचा आपला बॅगमधला युरिया आहे तो घेऊन दोन खोंगे आपल्या हाताचे ते दोन खोंगे घेऊन ते टाका. ते जर नसलं तर मग तुम्ही काहीच नका वापरू, तसं जरी मारलं चालतं. आणि अशा प्रकारे आपलं हे उलालाचं आपण पहिल्या फवारणी किंवा दुसरी फवारणी बी चालती, या फवारणीविषयी आपण माहिती दिलेली आहे. तरी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला शे शेतीविषयी आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.